नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Kadegaon तालुक्यासह खानापूर, ATPADI, सांगोला तालुक्यातील दुष्काळी तालुक्यांसाठी नवसंजीवनी ठरलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या रब्बीच्या पहिल्या आवर्तनाची तहान कडेगावसह दुष्काळी तालुक्यांना लागले. चालू वर्षी पाऊस सातत्याने व जोरदार झाल्याने जमिनीतील पाण्याची पातळी वाढली असल्याने शेतकऱ्यांच्या विहिरी, कूपनलिका, बंधारे, तलावांना मुबलक पाणी होते. मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण व कडाक्याचे ऊन असल्याने शेती पिकांना पाणी देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपसा झाल्यामुळे विहिरी, कूपनलिकांची पाणी पातळी खालावले. त्यामुळे पाणी पुरवठा योजनाही विस्कळीत होत आहेत. योजनेच्या लाभ क्षेत्रातील ग्रामस्थ, शेतकऱ्यांमधून योजनेचे आवर्तन वेळेत सुरू करण्याची मागणी होत असल्याने भाजपाचे माजी SANGLI जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे मुख्य अभियंता राजन डवरी यांच्याकडे तातडीने टेंभूचे पहिले आवर्तन सोडण्याची मागणी केली होती. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या प्रयत्नांना यश आलं असून सोमवार दिनांक पंधरा डिसेंबरपासून टेंभू योजनेचे पहिले आवर्तन सुरू होणार असल्याची माहिती माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दिले. पुढे बोलताना ते म्हणाले, आवर्तन तात्काळ सुरू झाल्यास काही दिवसात पुन्हा या कूपनलिका, विहिरी, बंधारे, तलावांना पाणी येईल. त्यामुळे पाणी पुरवठा योजना सुरळीत होऊन रब्बी हंगामातील पिकाच्या उत्पादनात वाढ होणार असल्याने कडेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार टेंभू योजनेचे पाणी सोडावे, यासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे मागणी केली होती. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधीक्षक अभियंता राजन डवरी यांना टेंभूचे आवर्तन सुरू करण्याच्या सूचना दिलेत. त्यानुसार सोमवार पंधरा डिसेंबरपासून टेंभू योजनेचे आवर्तन सुरू होणार असल्याचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी सांगितले.